सांगली महानगरपालिकेच्या आजच्या महासभेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी देऊन सर्व शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगला निर्णय घेतला आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं ही महासभा अभिनंदन करत आहे, अशा स्वरूपाचा ठराव आज सांगली महानगरपालिकेच्या महासभेत पारित करण्यात आला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सांगली महानगरपालिका ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची असतानाही या महापालिकेत मुख्यमंत्र्यांचा अभिनंदनाचा ठराव झाल्यानं एकच खळबळ माजली आहे. याबाबत महापौर हरुण शिकलगार यांची आम्ही प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी याबाबतीत मला काहीच माहीत नाही असंच पहिल्यांदा सांगितलं. मात्र नंतर याबाबतीत त्यांनी सारवासारव करत मुख्यमंत्र्यांनी जरी कर्जमाफीचा निर्णय घेतला असला तरी त्यांनी कर्जमाफी द्यावी, याबाबतीत त्यांनी धोरणात्मक निर्णय घ्यावे अशी उपरोधात्मक टीकाही आमच्याशी बोलताना केली.
सांगली म्युनिसिपल महानगरपालिकेमध्ये काँग्रेसची जरी सत्ता असली, त्यामध्ये राष्ट्रवादी असली, इतर पक्ष देखील असतील, परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांच्या करता कर्जमाफीचा निर्णय झालेला आहे तर निश्चितपणे अभिनंदनास पात्र आहे. परंतु या पे पेपरच्या बातम्यामुळं शंभर टक्के मिळणार का नाही, काय लोकांना मागं पडून मिळणार, असं शासनानं न करता राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देऊन त्यांना कर्जमाफी शंभर टक्के द्यावी.
ठराव ठराव केला आज ठराव मांडला.
आज त्या ठिकाणी अभिनंदन ठराव केलेला आहे.
दरम्यान महानगरपालिकेच्या या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव होत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा एकही सदस्य या ठरावाला विरोध करू शकला नाही, हे आजच्या सभेचं दुर्दैव मानलं जात आहे. एकीकडं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी नेते हे राज्यभर मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आणि कर्जमाफीच्या विरोधात जोरदार आंदोलन करत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला जोरदार कडाडून विरोध करत असताना सांगली महानगरपालिका जी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या हातामध्ये आहे त्याच महापालिकेत भाजपच्या मुख्यमंत्र्यांचा अभिनंदनाचा ठराव होतो. या बाबतीत राष्ट्रवादी आणि काँग्रेस या नगरसेवकांचाही सभागृहात दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलं. या बाबतीत स्थायी सभापती संगीता हारगे ज्या राष्ट्रवादीच्या नगरसेविका आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी सुद्धा घाई गडबडीत आणि गोंधळामध्ये हा अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आल्याचे सांगून या बाबतीत पक्षाची जी आमची भूमिका आहे तीच आमची भूमिका राहील आणि मुख्यमंत्र्यांच्या अभिनंदनाचा ठराव आमचा या ठरावाला विरोध राहील अशी स्पष्ट भूमिका संगीता हारगे यांनी युथ लीडरशी बोलताना दिली.
आजच्या सभेत कर्जमाफीबद्दल जो अभिनंदनाचा ठराव झालेला आहे हा एकतरी रीतसर पूर्णपणे वाचला गेलेला नाही आणि घाई गडबडीत गोंधळात हा ठराव झालेला आहे. आणि या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही विरोधातली आहे. शासनाने जी शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली आहे या याबद्दल त्यांचंच धोरण निश्चित नाही आहे. सरसकट कर्जमाफीही झालेली नाही आहे आणि राष्ट्रवादी पक्ष हे या त्यांच्या निर्णयाच्या विरोधात आहे. कालच आमच्या पक्षातल्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे आणि या ठरावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विरोध राहणार आहे.
Audio Jungle. Audio Jungle.